आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, अवैध दारू विक्री बंद करा, ग्रामपंचायतमध्ये एकमतानं ठराव मंजूर, कारवाई न झाल्यास महिलांचा आंदोलनाचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील टाकळी लोणार गावामध्ये अनधिकृत दारू विक्री केली जात असून ती बंद करावी या मागणीसाठी महिला सरपंचासह महिला आक्रमक होत त्यांनी ग्रामसभेमध्ये तसा ठराव मंजूर करून घेत आज श्रीगोंदा तहसीलदार व श्रीगोंदा पोलीस स्टेशन व गट विकास अधिकारी यांना कारवाई संदर्भात निवेदन सादर केलं आहे. गावामध्ये सुरू असलेले अवैध धंदे व दारू व्यवसायामुळे अनेक तरुण मुले व्यसनाधीन होत आहेत, तर अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त होत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. शाळा परिसरातच हे अवैध दारूचे धंदे राजरोसपणे सुरू असल्यानं शाळकरी मुलांवर याचा परिणाम होत असून गावातील शांतता व कायदा सुव्यवस्था टिकावी यासाठी ग्रामसभेमध्ये 27/5/2025 रोजी असंख्य महिलांसोबत दारू विक्री बंद करण्याबाबत ठराव मंजूर करण्यात आला. प्रशासनाने यावर त्वरित कारवाई करून अनधिकृत धंदे आणि अनधिकृत दारू विक्री बंद करावी अशी मागणी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्यांच्या मार्फत करण्यात आली असून कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. Daksh Times 24 बोलताना सरपंच व ग्रामस्थांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
नमस्ते, माझं नाव अर्चना संतोष दरोडे, टाकळी लोणार सरपंच बोलते.
आमच्या गावामध्ये दारू विक्रीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे आम्ही shrigonda तहसीलमध्ये आलेलो आहोत, पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत, BDO ऑफिसमध्ये पण गेलेलो आहोत. त्यांना निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात कारवाई व्हावी, गावकऱ्याच्या वतीने आमच्या महिलांची मागणी करण्यात यावी.
वैशाली सर्जेराव कदम, टाकळी लोणारच्या उपसरपंच. आत्ताच आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. परत तसंच BDO तहसीलदार कार्यालयातही निवेदन दिलेलं आहे. आणि आम्हाला शिंदे साहेबांनी असं सांगितलंय की आमच्या हातात काहीच नाही आहे कारवाई करायचं, ते ग्रामपंचायतच्या समिती केली पाहिजे. आणि मग त्यांनी जर हे तिथंच गावातच करायचंय, आमच्याकडचं काही नाही आहे ह्यांचं. व्यवहार मॅडमला सांगून ग्रामसेवक मॅडमला सांगावं. आमच्या गावात खूप प्रमाण वाढलंय दारूचं. मग गावातल्या महिला त्याच्यासाठी गावात येतात आणि सांगतात की ग्रामपंचायतच्या ग्रामसभेला की दारूबंदी करा गावातली, म्हणून आम्ही हा विचार आमच्या मनात आलेला आहे जास्त. गावात ते रस्त्यावर लोक येऊन पडलेले असतात दारू पिऊन, शाळेपुढं पण ते येऊन झोपलेले असतात दारू पिऊन.
शाळेसमोर दारूचं दुकान आहे. मग शाळेसमोर मुलांना, शाळेतल्या मुलांना, मुलीवर परिणाम होतात आणि
दारूमुळे कुटुंब उद्ध्वस्त व्हायला आलेले आहे.
सुरेखा शिवाजी कुनगर, टाकळी लोणार. आम्ही इथं पोलीस स्टेशनला आलेलो आहे. आमच्या गावात दारूचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. महिलांची खूप तक्रार दररोज लय म्हणजे बऱ्याचशा म्हणजे महिलांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेत. लहान मुलांना वेगळे व्यसन लागले. शाळेसमोरच दारूचे दुकान येतं, त्यांच्यावर पण परिणाम वेगळाच झाला. त्याच्यामुळं आम्ही इकडं तहसीलला, पोलीस स्टेशन, BDO office इकडं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
मी रामदास किसन शिंदे. जवळजवळ 2019 पासून मी माझा लढा देतोय अतिक्रमण आणि दारूबंदी, परंतु आज त्याचा उदय झालाय. ग्रामपंचायत सगळी बॉडी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व काही ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित झाले आणि दारूवरती नियंत्रण आणण्यासाठी आम्ही कचेरीमध्ये आलो. त्यांच्याकडे निवेदन दिलंय, तहसीलकडे निवेदन दिलंय, BDO साहेबांकडे निवेदन दिलंय आणि आमच्या निवेदनाचा विचार करून आज शाळेच्या परिसरामध्ये दारूची विक्री होत आहे. काही लोक दारू पिऊन मेली. आमची तरणी तरणी पोरं, 25 वर्ष 20 वर्ष वयाची पोरं आमची दारू पिऊ पिऊ मेली, याचा आम्हाला मोठं दुःख आहे. तरी वरिष्ठ पातळीवरून ही दारू बंद होण्यासाठी कार्यवाही व्हावी ही माझी नम्र विनंती. गावातून ग्रामपंचायत मार्फत एक ठराव घेतलेला आहे आणि वारंवार ठराव होतो आहे, परंतु आम्हाला शासनाचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग असावा अशा याकरता आम्ही कचेरीमध्ये आलेलो आहोत.
माझं नाव सुरेश पंढरीनाथ सोडगे, माजी सरपंच, माजी उपसभापती, shrigonda कृषी उत्पन्न बाजार समिती.
आज आम्ही shrigonda police स्टेशनमध्ये आलो. आमच्या गावचे सरपंच, महिला सरपंच दरोडेताई आणि ग्रामपंचायत सदस्य या महिला आणि ग्रामस्थ shrigonda PSI Shinde साहेबाकडे आम्ही गेलो असता आम्ही त्यांना <clears throat> ग्रामसभेचा ठराव दिला. ठराव दिल्यानंतर त्यांनी सांगितलं हे काम आमचं नाही, गावामध्ये एक ग्रामपंचायतची दारूबंदीची समिती गठीत करा आणि त्याद्वारे तुम्ही त्या गावामध्ये दारू बंद करा आणि तुम्हाला जर कोणी अडथळा दिला किंवा कोणी जर तुमच्या ऐकण्याच्या बाहेर आलं तर तुमच्यासाठी मी पोलीस स्टेशनवर पोलीस तुमच्या मदतीसाठी पाठवीन. हे काम आमचं नाही, तरी पण आम्ही तुमचं सगळ्यांचं म्हणजे ग्रामस्थाचं ऐकून घेऊन आता लगेच पोलीसला तुमच्या गावामध्ये पाठवतो आणि ज्या ज्या लोकांचे दारूचे ठेले आहेत त्या सर्वांवर जेवढी कारवाई कायदेशीर करता येईल तेवढं करतो. आता आम्ही shrigonda police station, त्याचप्रमाणे shrigonda तहसीलदार, त्याचप्रमाणे BDO office या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि याच्यानंतर पुढेही हे जर थांबलं नाही तर आम्ही पुढं नगरला दारूबंदी शुल्क असेल, कलेक्टर ऑफिस असेल, तर SP office असेल या ठिकाणी पण हे निवेदन देणार आहेत. यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही स्वतः या ठिकाणी धरणं आंदोलन या पोलीस स्टेशनमध्ये घेणार आहोत. याची कृपया शासनाने दखल घ्यावी.
यावेळी सरपंच अर्चना दरवडे, उपसरपंच गुलाबभाई शेख, वैशाली कदम, सुरेश अण्णा सुडगे, नवनाथ शिंदे, संजय काळे, राजेंद्र फंड, शिवाजी जगदाळे, संदीप कुन्नगर, रामदास शिंदे, मारुती भांडवलकर, रज्जाक शेख, शीतल कानगुडे, सुरेखा कुनगर, सोमनाथ गोडसे, सर्जेराव कदम यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, shrigonda, Ahilyanagar.